नमस्कार मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडचा निकाल आज 26 जून 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बरेच अभिज्ञताधारक मित्र या कन्व्हर्टेड राऊंडची वाट पाहत होते. ज्या मित्रांची या राऊंडमध्ये निवड झाली त्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, आता कन्व्हर्टेड राऊंडचा निकाल कसा पाहावा याविषयी आपण माहिती पाहू. बघा, सुरुवातीला गुगलमध्ये mahateacherrecruitment.org असं टाईप करून सर्च करायचं आणि त्यानंतर सुरुवातीला जी पहिली वेबसाईट दिसणार आहे टीचर रिक्रुटमेंट 2022, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, सध्या साईटवर लोड असल्यामुळे थोडा वेळ घेतो. त्यानंतर पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 याच्यावरती क्लिक करायचं. मित्रांनो, सध्या साईटवर लोड असल्यामुळे साईट ओपन व्हायला वेळ लागतो. बघा मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडचा कट ऑफ हा अपेक्षेपेक्षा हाय लागलेला आहे. याचं कारण काय, तर आपण ज्याला कन्व्हर्टेड राऊंड म्हणत होतो, हा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सर्वसाधारणला या कमी प्रमाणात जागा कन्व्हर्ट झालेल्या आहेत आणि हॉरिझॉन्टल कॅटेगरीमधील उमेदवारांचं सिलेक्शन या यादीमध्ये झालेलं आहे. बघा, यानंतर काय करायचं आहे, लॉग इन ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. या ठिकाणी आपल्याला हा जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा फिल करायचा आहे आणि याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. बघा, यानंतर आता आपण तो जे रजिस्ट्रेशन आपला रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला OTP येणार आहे, तो OTP टाकायचा आहे. आणि खाली एंटर कॅप्चा दिलेला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि नंतर व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, आपण पवित्र पोर्टलच्या साईटवर लॉग इन झालेलो आहोत. आता यामध्ये उजव्या साईडला वरती हे ज्या आडव्या तीन लाईन दिसत आहेत यावरती क्लिक करायचं आणि यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, अप्लिकेशन फॉर्म, त्याच्यानंतर अप्लिकांट रिकमेंडेशन स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. बघा कुठे, इथं क्लिक करायचं आहे आपल्याला या ठिकाणी.
यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ठिकाणी आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट राऊंड यामध्ये फेज 1 कन्व्हर्जन राऊंड यावरती क्लिक करायचं आणि शेवटी सबमिट करायचं आहे. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर आपल्याला व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे. बघा, जो ग्रीन कलरचा जी आपल्याला लाईन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो, तुमची ज्या ठिकाणी निवड झाली असेल त्या ठिकाणची तुम्हाला माहिती दिसेल आणि जर तुमची निवड झाली नसेल तर तसं वरती लिहून येते. तर बघा मित्रांनो, ज्या अभिज्ञताधारक मित्रांना त्यांचा रिझल्ट पाहण्यात काही अडचणी येत असतील तर त्यांनी त्यांचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यांचा नंबर जर लागला असेल तर त्यांना आपण रिप्लाय देऊ. बघा मित्रांनो, या कन्व्हर्जन राऊंडचा कट ऑफ हा खूप हाय लागलेला आहे, अपेक्षेपेक्षा हाय लागलेला आहे. याचं कारण असं आहे की ज्या होरिझॉन्टल कॅटेगरीमधील जागा या रूपांतरित होणार होत्या त्या जागा झालेल्या नाही, रूपांतरित झालेल्या नाहीत. कारण पहिल्या निवड यादीमध्ये प्रशासनाने या जागा मागे ठेवलेल्या होत्या आणि आता या कन्व्हर्जन राऊंडमध्ये ते कॅन्डिडेट अवेलेबल झाल्यामुळे सर्वसाधारणला या जागा सर्व जागा कन्वर्ट होऊ शकल्या नाही. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज ज्या अभिज्ञताधारक मित्रांची निवड झाली त्या सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.